You are watching Goa T V twenty-four.
नमस्कार, आपण पाहत आहात गोवा टीव्ही चोवीस. कोर्जुएम केबल ब्रिजच्या मेन्टेनन्स काम करण्यासाठी अडचण काय? स्थानिक नागरिकांचा सवाल. गोव्यामध्ये सरकारी कामाचे स्वरूप म्हणजे सरकारी काम सहा महिने थांब असे झालेले दिसत आहे. कोर्जुएम केबल ब्रिज मेंटेनन्सचे काम गेले काही महिन्यापासून सुरू आहे. गेले काही महिने ब्रिजचे पेंटिंगचे काम सुरू होते, पण ऐन पावसाळा तोंडावर आला तरीही एक काम पूर्ण झालेले नाही. ब्रिजच्या फॅब्रिकेशनचे काम अत्यंत दूर अवस्थेत असल्यामुळे स्थानिक आमदाराने व सरकारने त्वरित त्याकडे लक्ष द्यावे असे नागरिकांचे मत आहे. ब्रिजच्या सुरक्षेसाठी लावलेल्या लोखंडी पाईपा काही ठिकाणी निखळून कोसळलेले आहेत. स्थानिक नागरिकांच्या व पर्यटकांच्या सुरक्षेखातीर याची दुरुस्ती लवकरात लवकर करावी असे नागरिकांचे म्हणणे आहे. पीडब्ल्यूडी खात्यामध्ये जाऊन काही नागरिकांनी याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिले असता संबंधित अधिकाऱ्यांची उत्तर देखील उडवाउडवीची होती. त्यामुळे या ब्रिजचे काम लवकरात लवकर व्हावे याकरिता स्थानिक आमदार यांनी जातीने लक्ष घालावे असे नागरिकांचे मत आहे.
पळय, पळोवंक शकता हेजे आहा न्हू, हेजे पळया, हेजे सगळ्याचे वेल्डिंग तुटलेलें बी ना. आरे जेन्ना तेजे वेल्डिंग बीन करिना, मेंटेनन्स काम करिना, डायरेक्ट पेंट मारता. पेंट मारल्या उपरांत मोडले जाल्यार डबल करता आमकां. आनी पळय हें सगळें तुमी पळोवंक शकता, सगळें सुटलां. हेका पयलें वेल्डिंग मारूंक जाय आसलें बीन, हेजें काम आहा आनी पेंट मारता. मेन म्हटल्यार इंजिनियरूच तुजो सायडीर येयना पळोवपाक तें कितें आहा आनी कितें ना तें. इंजिनियरान पळोवन तें तेका दाखोवंक जाय आसलें कॉन्ट्रॅक्टराक. पळया तुमी, हे हांगासरली थोडी पायपां बीन हेजी पडली सायडीच्यान, ओपन जाला पळय. आनी खूब डेंजर आहा हांगा, लोकूय थोडे येता पळोवपाक बीन, खूब डेंजर आहा खूब. हांव सरकारा कडेन मागणी करता की हेजेर बरें लक्ष घालचें आनी हें बेग्यांतले बेगीन करून घेवचें म्हणून काम. तशेंच जालां आमचें. हेज्या फुडें न्हू कितें फॉर्मेलिटी आहा ती आमी सगळें करतले. आतां एक सीएमाकूय हेजे फोटो बिटो आहा म्हाजे कडेन, हांव सीएमाकूय एक लेटर करतलो की हें काम रितसर जायना म्हणून. आनी अशें आमचे पब्लिकाचे पयशे वेस्ट जावंक आमी दिवचे ना आनी सगळे आमी फॉलोअप करतले हेज्या फुडें. आनी हो व्हिडिओ आनी प्रेस दिवपाक कारण की लोकांकूय जागृताय हाडपाक की लोकांनी आवाज उखलूंक जाय. खंय कितें इलिगल जाता, गोवोरमेंटाची कामां सामकें येना, लोकांनी आवाज उखलूंक जाय आनी वयर काडूंक जाय आवाज, तेन्नाच सगळ्यांक कळटलें आनी गोवोरमेंटाचे कान दोळे ओपन जातले. देव बरें करूं.